हॅलो मित्रांनो, माझं नाव अभिषेक आहे आणि माझ्यासोबत अशाच प्रकारची माझ्या एक घडलेली गोष्ट आहे. तर ती मी नवीन जॉब चालू केली होती तेव्हा माझ्यासोबत एका कंपनीत नवीन आणि एका कंपनीत मी नवीन होतो आणि मी माझ्या वागण्याने सर्वांना खुश केले आणि माझे मित्र बनू लागले आणि काही शत्रूही बनू लागले. याचे कारण होते की माझे सोनालीशी संबंध हे होते तेव्हा माझे जेव्हा मला एक कार्यक्रमात पहिले बक्षीस मिळाले आणि मी खूप खुश होतो आणि सोनालीही माझ्यासोबत प्रभावित झाली होती. आणि मगच नंतर मग मला एक चांगली मैत्रीण मिळाली. आज ती माझ्या शेजारी बसते आणि बाकीचे लोक माझ्यावर जळतात. आम्ही बरोबर जेवण करायचो आणि घरी एकत्र रिक्षामध्ये जायचो आणि ऑफिसचे काही लोक तिच्यावर वाईट नजर करून होते. आणि नंतरच मग कंपनीकडून तिने लोकांना सो सिंगापूरला पाठवले आणि जाता वेळेस ज्यामध्ये मी, सोनाली आणि माझे मित्र अक्षय होतो. सोनाली एक मस्त गोरी लांब मुलगी होती आणि तिचे फिगर बत्तीस तीस आणि गांड छत्तीसची होती आणि तिची गांड फार बाहेर निघालेली होती आणि त्यामुळे मी मस्त आयटम दिसत मस्त ती मस्त आयटम दिसत होती. आणि ती त्या दिवशी शॉपिंग मॉलमध्ये मोकळा होतो आणि कारण मी उघडा होतो आणि मॉलमध्ये गेलो तेव्हा ती गर्ल्स सेक्समध्ये गेली होती आणि जाताना तिने मला बोलावले आणि विचारले की, अभिषेक, मी कप्प शेपमध्ये ब्रा घातली तर कशी वाटेल? हे ऐकून मी बिथरलो आणि म्हणालो की तू वेडी झाली आहेस का? कोणी असा प्रश्न एका मुलाला विचारते का? आणि तर ती म्हणाली, आता पतीकडून काय लपवायचे? मी तर हैराण झाले आहे. म्हणाली म्हणालो पती कोणी मी तुला वेड लागले आहे का? मग मी तिला चिडवू लागलो आणि हसू लागलो. तिने तिच्या हाताने ब्रा माझ्यावर फेकली आणि हसू लागली. मग ती ब्रा उचलली आणि तिला किस घेतली आणि ती मला पाहत होती. मग संधी मिळताच आम्ही मिठी मारली आणि किस करू लागलो आणि नंतरच मी तिच्या कपाळावर किस करून म्हणालो की सोनाली, I love you. आणि तिने मला एक कानफटात मारली आणि म्हणाली, No, I not love you. मी चकित झालो आणि ती म्हणाली, आता उत्तर देणार नाही, चांगली संधी मिळू दे. आणि तिने मला डोळा मारला आणि मग आम्ही सोलापूरला जायची तयारी करू लागलो आणि दुसऱ्या दिवशी आम्ही सोलापूरला पोचलो आणि तिथे आमच्या आमच्यासाठी तीन रूम बुक केलेले होते. आम्हाला तिथे तीन दिवस थांबायचे होते आणि मी कामात गुंतलेलो होतो. पण तिचा चेहरा उदास होता आणि मी तिच्या मिठी मारून विचारले की तू उदास का आहेस? ती म्हणाली, मला तुझ्या बरोबर राहायचे होते. मी म्हणालो, इथे पुरुष आणि स्त्री रूम वेगवेगळ्या आहेत. आणि ती समज समजली आणि मी मग मला माझ्या रूममध्ये गेलो आणि मला झोप लागत लागतच होती. तेव्हा ती फोनवर एक मेसेज केला आणि I am alone, just waiting for you darling असा तिने मेसेज केला आणि हे ऐकून माझी झोप उडाली आणि घसा सुकू लागला आणि विचार करू लागलो जाऊ की नको. मग विचार मी धावतच तिच्याकडे गेलो आणि मी तिथे पोचताच तिने दरवाजा उघडला आणि मला आत घेऊन दरवाजा मी दरवाजा लावला आणि मी घाबरत म्हणालो की हा काय वेडेपणा आहे. तर तिने तिचे केस उघडले आणि म्हणाले, वेडेपणा तर तू आता दिसेलच नंतरच अभिषेक. मला तेव्हा काय झाले मी तुम्हाला काय सांगू शकत नाही. तिने टी शर्ट आणि स्कर्ट घातला होता आणि माझ्याकडे येत होती. ती माझ्याजवळ आली आणि तिने माझ्या डोळ्यावर हात ठेवला आणि मला कानात म्हणाली, वेड्या, मला कंटाळा आला आहे आला होता म्हणून तुला बोलवले आणि माझ्या कानाला चावून ती हसू लागली आणि मी म्हणालो, तर ही गोष्ट होती होती मी तर काहीतरी वेगळाच विचार करत होतो. तर ती म्हणाली, बरं मला पण एक सांगू तू विचार करत होतास. मी म्हणालो की तू राहू दे, ऐकलंस तर तुझे डोळे फिरेल. नंतरच ती म्हणाली की तू मला सांगितले नाहीस तर मी सर्वांना ओरडून सांगेल की तू माझ्याबरोबर वाईट काम केले. आणि नंतरच मी म्हणालो, जा, नाही सांगत आणि जर तू कोणाला सांगितले तर तू मेसेज दाखवेल. मग मी ती गप्प बसली आणि म्हणाली, बरं नको सांगू. मग मी तिला मिठी मारली आणि काही नाही माझ्या जानू, मला वाटेल. नंतर ती म्हणाली की काय वाटले? नंतर मी म्हणालो की तू मला प्रेम करायला बोलवले आहेस. नंतर ती म्हणाली, बरं चांगले उच्च उच्च विचार आहेत तुमचे, स्वप्न पाहू नका, मला झोप येत आहे, तू फक्त माझ्या शेजारी झोप म्हणजे मला एकटे वाटणार नाही. आणि नंतरच मग आम्ही झोपलो आणि पण आम्ही एकमेकांचे.
पकडलेली नव्हती. ती म्हणाली की अभिषेक काय विचार आहे, असा काय पाहत आहे? नंतर मी म्हणालो मी विचार करत आहे की जे शरीर आजपर्यंत माझ्या शेजारी होते ते मला आज मिळेल का? नंतरच ती म्हणाली जर तू माझ्या शरीराची गरज भागवू शकत असेल तर मिळेल. नंतरच हे ऐकून माझा श्वास थांबला आणि मी प्रेमाने मिठी मारली आणि तिला माझ्यावर झोपवले आणि नंतरच ती ओ जान I love you. मी म्हणालो होते ना की वेगळा वेळ देऊन मी I love you म्हणेल, आज ती वेळ आली आहे आणि जान I love you, आज माझ्या शरीराला तुझी गरज आहे असंही म्हणली आणि नंतर मग मी माझा एक हात तिच्या गांडीवर ठेवला आणि तिची गांड दाबू लागलो आणि तिचे श्वास वाढत होते. मग मी तिचे किस केली आणि आम्ही एकमेकांचे ओठ चोखू लागलो आणि मी मग तिचा स्कर्ट फाडून टाकला आणि तिच्या गांडीवर थप्पड मारली आणि तिने माझे ओठ माझ्या ओठातून रक्त येऊ लागले. नंतरच मी जाऊ जाऊन सावकाश, अजून तर सुरुवात आहे. ती म्हणाली तू तर सावकाश जान, मारायचे असेल तर माझ्या पुच्चीला मार न, केव्हापासून बुल्ला घ्यायची वाट पाहत आहे. हे ऐकून मी तिचा टी शर्ट काढून टाकला आणि तिने मला पटकन माझी टी शर्ट काढून टाकली आणि माझ्या खाली खाली खालची नाडी काढून घातली नडी काढून घातली आणि ती आत फक्त ब्रा आणि पॅन्टमध्ये होते आणि ओ वा काय दिसत होते मित्र.